मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीच्या भाजीचे थालीपीठ बनवता दीदी शाळेत आल्यावर. अच्छा, काय करायला गेलं, पाणी भरलं नाही असं थोडंसं. गव्हाचं पीठ, ज्वारीचं, आणि आपण पौष्टिक बनवत आहे त्यासाठी नाचणीचं पण पीठ घालणार आहोत. हे ओळखतच असेल नाचणीचं पीठ समप्रमाणात, आणि क्रिस्पी होण्यासाठी एवढ्या प्रमाणात तांदळाचं पीठ. आता मसाले टाकूया. धन पावडर, मी ना थोडा या चाट मसाला पण ॲड करणार आहे, त्याने छान आंबट गोड अशी चव येते, मुली बाळा आवडीनं खातात. एवढा बस चाट मसाला. डाळ पाहिजे, थांब. आपलं घरगुती लाल तिखट थोडं थोडंच घालायचं. हिरवी मिरची, आलं लसूण, जिरं आणि ओवा हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता आठ लसणाच्या पाकळ्या, मिरची, जिरं, ओवा पण टाकायचा आहे. थोडासा ओवा अंदाज टाकते, माझे प्रमाण माझ्या लक्षात आहे. आणि पिठात थोडी हळद टाकू आपण. आणि हो, सर्वात महत्त्वाचं चवीनुसार मीठ. पिठात पण थोडं ॲड करू. आणि आपण जे मिश्रण करणार आहे मिरची, आलं लस सॉरी मिरची, जिरं आणि लसणाची, त्यामध्ये पण थोडंसं टाकू. आता लावून घेऊ मिक्सर.
अशा प्रकारे वाटण करून घेतले. हे घालूया पिठात. बाळा, आता वेळ आली आहे ज्याचे आपण पराठे करणार आहोत ती मेथीची भाजी. एक पेंडी घेतलेली आहे मी अशी, धुवून घेतली तिला चिरून बारीक. आता ती घालूया पिठात. कोथिंबीर पण घालणार आहोत आपण, तशी काही गरज वाटत नाही पण थोडीशी घालूया.
मी म्हणलो माझ्या भावाचा. होय.
असा डो तयार करून घेतला, मीठ वगैरे पडले व्यवस्थित. आता करून खाऊया. तांदळाचे पीठ लावून इथे मी त्याला थापून घेत आहे. तवा ठेवला आहे, तेल घेतलं आहे. आता आपण थापून घेऊ.
या सगळ्याचे आता अशा प्रकारे आपण थालीपीठ करून घेऊ.